नमस्कार, my recipes marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे वर्षभर टिकणारा आंबट गोड चवीचा रसरशीत असा गुळांबा. असा रसरशीत चटपटीत आंबट गोड चवीचा गुळांबा कशा पद्धतीने बनवायचा हे टिप्ससहित या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. सोबतच हा गुळांबा वर्षभर कशाप्रकारे टिकवायचा हे देखील या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. पहा, अगदी सुरेख असा या गुळांब्याचा रंग देखील आलेला आहे आणि हा गुळांबा अगदी वर्षभर आरामात टिकतो, त्याला अजिबात बुरशीही लागत नाही. चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर गुळांबा बनवण्यासाठी इथे मी तीन kairi घेतलेल्या आहेत. या कैऱ्या मी मिठाच्या पाण्यात अशा प्रकारे अर्धा तासासाठी बुडवून ठेवल्या आहेत, म्हणजे यावरील घाण, कचरा किंवा चीक वगैरे निघून जातो. अर्ध्या तासानंतर हाताने चोळून अशा प्रकारे या तिन्ही kairi स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता एका सुती स्वच्छ कापडाने या तिन्ही kairi व्यवस्थितपणे पुसून घ्याव्यात, म्हणजे याला पाण्याचा अंश जरासुद्धा राहणार नाही. पहा, अशा प्रकारे ह्या तिन्ही कैऱ्या इथे मी एका सुती कापडाने व्यवस्थित पुसून घेतल्या आहेत. गुळांबा बनवण्यासाठी शक्यतो kairi ही जास्त गर असलेली घ्यावी, म्हणजे कैरीचा किस देखील जास्त पडतो आणि गुळांबा देखील अगदी छान होतो. आता गुळांबा बनवण्यासाठी सर्वात अगोदर या कैरीचे चाकूच्या साहाय्याने देठ काढून घ्यावे. नंतर एका कटरच्या साहाय्याने अशा प्रकारे या कैरीची साल काढून घ्यावी. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, इथे मी या कटरने कैरीची साल अशी काढून घेत आहे. अगदी व्यवस्थितपणे ही कैरीची साल निघते. जरा हात कापणार नाही याची दक्षता देखील घ्यावी. पहा, अशा प्रकारे या तिन्ही कैरीची साल काढून घ्यायची आहे. आता साल काढल्यानंतर एका मोठ्या छिद्राच्या किसणीने आपल्याला या कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. मोठ्या छिद्राच्या किसणीने कैऱ्या किसल्या म्हणजे किस देखील लच्छेदार पडतो. तसेच गुळांबा शिजवल्यानंतर हा किस देखील थोडासा आकसला जातो, म्हणूनच मोठ्या छिद्राच्या किसणीने कैऱ्या किसून घ्याव्यात. जर तुमच्याकडे मोठ्या छिद्राची किसणी नसेल तर छोट्या छिद्राच्या किसणीनेही तुम्ही कैऱ्या किसून घेऊ शकता. मोठ्या छिद्राच्या किसणीने जर kairi किसली तर गुळांबा देखील दिसायला अगदी सुरेख दिसतो आणि हा किस देखील या गुळांब्यामध्ये अगदी व्यवस्थितपणे रसरशीत असा दिसतो. पहा, अशा प्रकारे या सर्व कैऱ्या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता, इथे या तिन्ही कैऱ्या मी अशा प्रकारे किसून घेतलेल्या आहेत. आता हा कैरीचा किस या वाटीने मोजला असता तीन वाटी भरलेला आहे, म्हणजे आपल्याला यामध्ये गूळ किती घालायचा आहे हे देखील ठरवता येते. कैरीच्या आंबट किंवा गोडपणावर यामध्ये गूळ किती घालायचा हे आपल्या आवडीनुसार ठरवायचे आहे.
तर आता इथेच या तीनही कैऱ्या किसून झालेल्या आहेत. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये एक चमचा तूप ओतावे. गुळांबा किंवा मुरांबा बनवण्यासाठी शक्यतो धातूचे कोणतेही भांडे वापरू नये. यासाठी फक्त स्टेनलेस स्टीलची कढई किंवा अशा प्रकारची नॉनस्टिकची भांडेच वापरावीत, अन्यथा धातूच्या भांड्यासोबत या आंबट पदार्थांची रिॲक्शन होते. तूप चांगले गरम झाले की यामध्ये चार लवंगा, चार काळी मिरी आणि इंचभर दालचिनीचा तुकडा घालावा आणि अर्धा मिनिटभर अगदी मंद आचेवर हे चांगले तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. यामुळे गुळांब्याला छान असा स्वाद येतो. शिवाय यामध्ये अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल घटक असल्यामुळे गुळांबा वर्षभर टिकण्यास देखील मदत होते. आता अर्धा मिनिटभर हे सर्व साहित्य परतून घेतले की यामध्ये आपण अगोदरच किसून घेतलेला सर्व कैरीचा किस यामध्ये घालावा. आता हा कैरीचा किस मोठ्या आचेवर साधारण दोन मिनिटे अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे. यामुळे या कैरीच्या किसामध्ये असलेले जास्तीचे पाणी देखील लवकर आटले जाते. आता यामध्ये ज्या वाटीने आपण तीन वाटी कैरीचा किस मोजून घेतला होता त्याच वाटीने दोन वाटी इथे मी हा गूळ घातलेला आहे. kairi कितपत आंबट आहे यावर गुळाचे प्रमाण ठरवावे. जर तुमची kairi जास्त आंबट असेल तर तुम्ही आणखी अर्धी वाटी इथे गूळ घालू शकता. आता या मी घेतलेल्या कैऱ्या खूप गोड होत्या, त्यामुळे इथे मी फक्त दोन वाटीच गूळ वापरलेला आहे. पहा, आता गुळाला उष्णता लागली की हा गूळ देखील वितळू लागलेला आहे आणि यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण आपल्याला हा गुळांबा वर्षभर टिकवून ठेवायचा आहे. पहा, अशा प्रकारे गुळाचा इथे पाक देखील छान तयार झालेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता मोठ्या आचेवर हा गुळांबा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून कलत्याने एकसारखे हलवत राहावे. गुळाच्या पाकामध्येच हा कैरीचा किस छान असा शिजवून घ्यावा. तीन ते चार मिनिटे अशा प्रकारे एकसारखे हलवले की हा गुळाचा पाक देखील थोडासा आटला जातो. आता यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालावे. मिठामुळे काय होते तर गुळांब्याला छान अशी चव देखील येते. कोणत्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातले की त्याची चव आणखी वाढते. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे आणि हा गुळांबा चांगला रसरशीत होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे मोठ्या आचेवर इथे मी आणखी दहा ते बारा मिनिटे चांगले शिजवून घेत आहे. पहा, अधूनमधून कलत्याने मी एकसारखे हलवून देखील घेत आहे. आता इथे दहा मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता हा गुळांबा थोडासा घट्टसर असा झालेला तुम्हाला दिसत असेल. या स्टेजला आपल्याला अगदी चिमूटभर यामध्ये हळद घालायची आहे. हळदीमध्ये देखील अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, यामुळेच हा गुळांबा देखील वर्षभर टिकण्यास मदत होते. शिवाय या गुळांब्याला छान असा रंग देखील येतो. हळद घातल्यानंतर कलत्याने पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यावे. जर अगोदरच आपण यामध्ये हळद घातली तर गुळांब्याला काळसर कलर येऊ शकतो. आता याच स्टेजला आपल्याला यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. यामुळे गुळांब्याला छान असा स्वाद देखील येतो. वेलची पावडर घालणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरी देखील चालेल.
आता हा गुळांबा छान असा दाटसर झालेला आहे आणि तो अगदी रसरशीत देखील दिसत आहे. आता हा गुळांबा परफेक्ट असा तयार झाला आहे हे कसे ओळखायचे, तर कलत्याने हा गुळांबा बोटावर अशा प्रकारे घेऊन याची अशा प्रकारे तार होऊ लागली की गुळांबा परफेक्ट असा शिजला आहे असे समजावे. पहा, इथे या गुळांब्याची व्यवस्थितपणे अशा प्रकारची तार देखील तयार झालेली आहे, म्हणजे आपला गुळांबा अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. अगदी रसरशीत असा हा गुळांबा इथे तयार झालेला आहे. आता गॅस बंद करावा आणि हा गुळांबा थंड होण्यासाठी ठेवून द्यावा. पहा, थंड झाल्यानंतर हा गुळांबा पूर्वीपेक्षा आणखी दाटसर झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता रंग देखील याला अगदी सुरेख आलेला आहे. अशा प्रकारे रसरशीत असा वर्षभर टिकणारा आंबट गोड चवीचा चटपटीत गुळांबा इथे तयार झालेला आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.